ते घेताना दुसऱ्या बाजूला जर तुम्ही परत लाडकी बहीणचा लाभ घेतला तर ते योग्यच नाही ना. जीआरला सोडूनच आहे. It is म्हणजे ते सरकारची फसवणूक आहे.
लाडकी बहीण योजनेवरून राज्यात नवा राजकीय वाद पेटल्याचं पाहायला मिळत आहे. पात्र नसताना सुद्धा ज्या लाडक्या बहिणींनी मासिक 1500 रुपये घेतले त्या नावांना गाळण्याची प्रक्रिया आता सुरू करण्यात आली आहे. तसेच सरकारी अधिकारी असलेल्या महिलांनी योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्या विरोधात कारवाई करण्याचा जीआर ग्रामविकास खात्याने काढला आहे. अशातच आता मंत्री shambhuraj desai यांनी लाडक्या बहिणींवर सरकारची फसवणूक केल्याचा आरोप केलाय. shambhuraj desai हे एकनाथ शिंदेंचे अत्यंत विश्वासू मंत्री मानले जातात. त्यामुळं त्यांच्या या विधानामुळे नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला दुहेरी लाभ घेता येणार नाही हे स्पष्ट पहिल्या जीआर मध्ये आपण नमूद केलेलं आहे. दुहेरी लाभ म्हणजे काय की इतर कुठल्या योजनेतला तुम्ही लाभ घेत असाल तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार. या अगदी पहिल्या जीआर मध्ये आहे. लाडकी बहीण योजनेचा जीआर त्याच्यानंतर एक दोन वेळा मॉडिफाय झाला. त्यामुळं आता समजा मी सरकारी कर्मचारी आहे किंवा सरकारी मानधन घेते आहे एखादी महिला, आणि ते घेताना दुसऱ्या बाजूला जर तुम्ही परत लाडकी बहीणचा लाभ घेतला तर ते योग्यच नाही ना. जीआरला सोडूनच आहे. It is म्हणजे ते सरकारची फसवणूक आहे. त्यामुळं असं होणार नाही. लाडकी सून योजना माननीय मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये असेल तर अतिशय चांगली योजना ते आणतील. माननीय मुख्यमंत्री नेहमी महिलांच्या बाबतीत सकारात्मक विचार करत असतात आणि ती सुद्धा लाडक्या सुनेला एक प्रकारे वेगळा दिलासा देणारी योजना असेल.
नाही, पण ह्या लाडकी सून निवडणुकीच्या तोंडावर कशी आठवते?
साहेब, आर्थिक बोजा पडणार नाही का? आर्थिक बोजा पडणार नाही कारण लाडकी बहीण म्हणून.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तोंडावर लाडकी सून आठवली,
अहो, जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय असा निर्णय घेण्याचा विचार करत असतात तेव्हा ते स्वतः राज्याच्या सगळ्या परिस्थितीचा अभ्यास करूनच बोलतात.
पण निवडणुकीच्या तोंडावर अनाउन्समेंट होतं, त्याचा राजकीय विषय नाही.
त्यामुळं नाही, असं काय नाही, असं काय नाही. तुम्ही विधानसभेला सुद्धा असंच म्हटलं, निवडणुकीचा 200 प्लस गेलो आम्ही.
लाडकी बहीण त्याच वेळी आली बाहेर.
नाही, आपले आपले.
साहेब, विधानसभेला 2100 रुपयाची घोषणा केलेली, अजून 2100 रुपये दिलेले नाही.
चला, देणार म्हणून सांगितले सीएम साहेबांनी, योग्य वेळी देणार.